सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जुने नाशिक परिसरात गाड्यांची जाळपोळ करणाऱ्या 5 आरोपींना भद्रकाली पोलिसांनी शनिशिंगणापूर व nashik येथून अटक केली आहे. भद्रकाली पोलिसांनी केलेल्या या तपासाचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 16 मे रोजी पहाटेच्या सुमारास जुन्या नाशिकमधील वाकडी बारव, नानावली, झाकीर हुसेन हॉस्पिटलसमोर व शीतळादेवी मंदिरासमोर अशा 4 ठिकाणी अज्ञात इसमांनी 9 मोटारसायकल, 1 ट्रक व टेम्पो यांना आग लावून या वाहनांची जाळपोळ केली होती. जहांगीर कब्रस्तानाजवळील एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचा प्रयत्न केला होता. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये असताना निवडणुकीला अवघे 3 दिवस बाकी होते. घटना घडल्यानंतर खळबळ उडाली होती. तरी देखील घटना घडल्यानंतर खळबळ उडाली होती. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि त्याचा तपास सुरू केला. या काळात निवडणुकीचा बंदोबस्त असतानाही पोलीस लक्ष देऊ शकले नाही असे स्वरूपाचा आरोप जुने nashik भागातून केला जात होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी परिमंडळ 1 चे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांना याबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले होते. हे सर्व सुरू असताना लोकसभा निवडणूक झाली आणि त्या दिवशी रात्री देखील पंचवटीतील दत्तनगर भागामध्ये भाजप नेते उत्तमराव उगले यांच्या सोसायटीमध्ये देखील अज्ञात व्यक्तींनी गाड्यांची तोडफोड केली होती. त्यामुळे शहरामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या सर्व घटनांची दखल घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली गुन्हे शोध पथकाने याबाबत तपास सुरू केला. या परिसरातील CCTVचे पाहणी करून त्याचे फुटेज घेतले आणि त्या अनुषंगाने माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. विना नंबरची गाडी आणि तोंडाला फडके बांधून काही व्यक्ती या परिसरात आल्याचे CCTVत दिसले होते. तो धागा पकडून भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. या गुन्ह्यातील सर्व आरोपी शनिशिंगणापूर येथे एका लॉजमध्ये लपून बसल्याचे गुप्त माहिती मिळाली. त्यानंतर nashik पोलिसांचे पथक शनिशिंगणापूर येथे पोहोचले आणि तपास सुरू करत असताना एका लॉजमध्ये 5ही आरोपी असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी छापा टाकून 3 जणांना ताब्यात घेण्यात आले. उर्वरित दोघांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी हा गुन्हा केल्याचे कबूल केले. या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करीत आहे.
हा, बरोबर. ओके.
सर, गाडी जाळपोळ प्रकरणी काही आरोपी ताब्यात होते, काय सर?
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 16 मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये 3 ते 4 ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व CCTV footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व nashik परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
सर, निवडणुकीच्या 3-4 दिवस आधीच अशी घटना झालेली होती. नेमका त्यांचा हेतू काय होता या सगळ्यामागचा?
प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.